तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज पण आपण चाललो आहे मित्रांनो, आवायला चाललो आहे. हे बघा मित्रांनो, आज पण पाऊस बऱ्यापैकी उघड उघड आहे, कारण आता पाऊस बराच दोन तीन दिवस झाला पाऊस थांबला आहे, परंतु काही अजूनही वळाची वावरं लावायची बाकी होती मित्रांनो, त्याच्यामुळं अजूनही आवणी चालू आहे. बघा कळसुबाई शिखराच्या शिखर दिसतं इथून आपण जेव्हा वावरात आवायला आलो आहे. हे बघा धुकं आहे, ऊन आहे, ऊन पडते मध्ये मध्ये धुकं येतं आहे, त्याच्यामुळं शिखर पण खूप भारी दिसते मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, जिथं आपण आवायला चालवतो ना त्या रस्त्याला तिथं वानरं बसले होते बघा. वानरं मित्रांनो, खूप सारी वानरं आणि ते खातात. ते काय खातात माहिती आहे का? आंब्याचं झाड आहे ना, त्याचे जे कोया पडलेल्या होत्या, आपण साखा खाऊन त्या कोया टाकतोय, त्या कोया ह्या वेळेस पावसाळ्यात त्यांना खातात, कारण पावसाळ्यात त्यांना खायला काही नसतं मित्रांनो, त्यामुळे ते काही खात असतात. झाडाचा पाला असेल, जे बिया असतील त्या बिया फोडून, जांभळीच्या असेल, आंब्याच्या कोया फोडून खातात. हा बरेचसे वानरं आहेत मित्रांनो, आपण त्यांच्या खूप जवळ होतो तरी पण ते आपल्याला घाबरत नव्हते, कारण वानरं आता घाबरत नाही मित्रांनो, फार माणसाच्या जवळ येतात. पहिले वानरं माणूस बघितलं तरी घाबरून पळायचे, पण आता ते पण खूप हुशार झालेत. हे बघा कसे आय टीत बसलेत, एकदम ते कोया शोधतात काही आणि ते खातात मित्रांनो. ते बिचारे काय करणार, त्यांना आता खायलाच नाही ना, त्याच्यामुळे त्यांचं चाललं आहे खायचं काम. ते आपल्याकडे मस्त पोच देऊन बघत होते मित्रांनो. हे बघा, तर बघा एक वावरामध्ये उतरून त्या वावरामध्ये कोय पडली होती ना, ती कोय घेऊन तोंडात घेऊन गेलाय, त्या कोया फोडून खातात मित्रांनो. हे बघा दुसरा पण, अशी बरीचशी वानरं होती मित्रांनो, आणि त्यांचं चालू होतं खायचं काम एकदम आरामशीर. तर चालतं मित्रांनो, पुढे आज आवनीमध्ये काय काय गंमत जमत होते नक्की बघा, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब न मात्र नक्की करा मित्रांनो. तर मस्तपैकी रोप खणायचंच काम चालू होतं, तर तिथं एक रोपामध्ये ना साप निघाला, पानसोळ होता, त्याने डोकं काढल्यामुळं आपल्या शेजारी मावशी होती, ती मावशी जाम घाबरली, त्याच्यामुळं सगळ्याच बाजूला निघून गेले. बघा एवढंच रोप खणायचं बाकी होतं आणि एवढ्या सगळ्या आजूबाजूला पळून गेले होते, आणि आम्ही साप शोधित होतो त्या मुठांमध्ये कुठं गेलाय का, मोठी गंमत होऊन गेली होती. हे का एवढंच रोप राहिलं होतं, पण त्या सापाने मोठा गोळ कुटाणा गेला होता, त्याच्यामुळं सर्व घाबरले होते. मग आता एवढं रोप आपणच खाना करून घेऊ म्हटला. हे बघा आऊत उभा करून तो आऊत करी आला होता, काळी नापात होता, पण त्या पाण्यामध्ये कुठं बुडून जायचं ना साप, काही कळायचंच नाही.
तर मी ना मित्रांनो फायनली आवनी आटपून मग आपण घरी निघालो मित्रांनो. पाच साडेपाच वाजता सुट्टी झाली होती आणि आपण येऊन गावात पोचले. बघा हे सुंदर असं आमचं गाव आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला गाव पण दाखवतो आमचं कसं आहे. एकदम काही घरं डेव्हलप झालेली आहेत तर काही कौलारू घरच. तर बघा ही अशी घरं आहेत आमच्याकडे मित्रांनो. काही काही दोन तीन बंगले आहेत गावात आणि बाकीची पत्र्याची घरं आणि मंदिर आहे. बघा हे मंदिर आहे हनुमान मंदिर, तिथे हे सभा मंडप आहेत. गावाचं शान म्हणजे एक भलं मोठं पिंपळाचं झाड आहे गावामध्ये. बघा आमदार साहेबांच्या निधीतून सभा मंडप, हे देवीचं मंदिर आहे आणि इथं कळसुबाई शिखराकडे जाणार. तर मंदिर पण खूप भारी आहे मित्रांनो आमचं, कारण लाकडाचं मंदिर आहे, कौलारू मंदिर आहे, लाकडी पाट आहे त्याला, मस्तपैकी लाकडी डिझाईन आहे.
पर्यायी मार्ग आहे.
आणि गावाची शान म्हणजे हे पिंपळाचं भलं मोठं छान. आणि इथं देवीचं मंदिर आहे, तिथनं इकडं वरती जो बांध दाखवलेला आहे मित्रांनो, बघा कळसुबाई शिखराकडे जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो. तुम्ही कळसुबाई शिखरावर जात असाल तर बारी मार्ग आहे, पांजरे मार्ग आहे, इंदोरे मार्ग आहे आणि एक पेंडशेत गावातून पण एक कळसुबाई शिखराकडे पायी जाण्या ट्रेकिंगसाठी मार्ग आहे मित्रांनो. ट्रेकिंगसाठी खूप भारी पॉईंट आहे मित्रांनो. हे बघा हा रस्ता मागे गेला आहे ना, हा तिकडंच जातोय आणि तिकडंच पाठीमागं आपलं घर आहे. हे बघा डोंगरला मस्तपैकी धुकळे आले. हे बघा काही घरं पत्र्याचे आहेत, काही सिमेंटचे स्लॅब आहेत, काही कौलारू आहेत, असे सर्व मिक्स घर आहेत मित्रांनो. पहिले मित्रांनो सर्वांची घरं कौलारू होती मित्रांनो, परंतु आपल्याकडं डेव्हलपिंग झाली, घरकुल योजना आल्या, त्याच्यामुळं हे बघा पत्र्याचे कौलांच्या घराला आहे ना पावसाळ्यात खूप पाणी आतमध्ये येतं, त्याच्यामुळं असा कागद टाकला जातोय. ह्या कागद टाकल्यामुळे ना त्याच्यामुळे जे वारा पाणी असतो ना आपल्याकडं, ते पाणी घरामध्ये येतं, ते हे कागद टाकल्यावर पाणी घरात येत नाही. हे बघा काही कौलारू घर आहेत ना खूप ॲक्टिव्ह चांगले आहेत मित्रांनो. काही कौलारू घर एक ते भारी आहेत, मस्तपैकी तुळशी वृंदावन आहे समोर. आणि जे काही कौलारू घर आहेत ना मित्रांनो त्यांच्यावरती खूप भारी पावसाळ्यात असं गवत उगतंय. हे बघा दिसायला ब-, किती ते घर भारी दिसतंय मित्रांनो, एकदम छान असं प्रकारे गवत उगलेलं असतंय पावसाळ्यामध्ये. जे आपले मोघे असतात ना त्याला मातीने लिपायचे मित्रांनो पूर्वीचे लोक, त्या मातीमध्ये गवताची बिया जायचं, मग ते गवत असं उगलं जातं घरावरती. अजून पण हे अशी घरं आमच्या गावात आहेत मित्रांनो, आणि ते घरं खूप भारी दिसतात. हे बघा ॲटलस सायकल, खूप जुनी सायकल आहे मित्रांनो. आता ही सायकल सहसा बघायला भेटत नाही, पूर्वी ही सायकलीचं खूप राज्य होतं. आणि पावसाळ्यात भिंतीला पाणी लागू नये, घरामध्ये पाणी होऊ नये म्हणून अशी झडपं बनवली जातात घराच्या भोवती. कौलारू घर असेल तेव्हा मातीच्या घर असल्यामुळं भीती भिजू नये म्हणून हे बघा दरवाजात पाणी येऊ नये म्हणून इथे पण झडप बनवली आहे.
तरी इकडं पाठीमागं वडाचं झाड आहे. त्या वडाचं झाडच आपल्या घराची ओळख आहे मित्रांनो. आपल्या घराच्या समोरच ते वडाचं झाड आहे. हे का इकडं कौलारू घर, पत्र्याचे घर. गाव तसं खूप बदललं आहे मित्रांनो. पहिले सर्वांची कौलारू घर होती. हे बघा या भिंतीवर आहे ना वारली चित्रकला काढलेली, ती आपली पेंटिंग आहे मित्रांनो. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचं चित्र आहे, तसेच वारली चित्रकला आहे. आपल्याला त्याची पण आवड आहे मित्रांनो. सगळ्याच गोष्टींची माणसाला आवड असावी. आणि मग हे स सगळ्याच गावाच्या शेवटची जे शेवटचं जे घर आहे ना ते मित्रांनो हे घर आहे आपलं. हे बघा आपण पण घराच्या पोटी छप्पर तयार केले पावसाचं पाणी लागू नये म्हणून. हे बघा हे घर आपल्या घराच्या मागं डोंगर मित्रांनो, त्या डोंगरावर वाहणारे धबधबे मित्रांनो. तर खूप भारी असा नजारा आहे मित्रांनो. तर नक्की एकदा मित्रांनो आपल्या घराला भेट घराकडे या तुम्ही. तर चालतं मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ मित्रांनो. असा गेला आपला दिवस. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुम्ही तुमची काळजी घ्या आणि असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा मित्रांनो. सबस्क्र सबस्क्राईब करा, शेअर करा.